हां, नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हळद घरी हळद कशी बनवायची ते बघणार आहे. कारण आपल्याकडे आपण दोघंच जण असलं तर कमी हळद ते दळून देणार नाही, ते दोन किलो तीन किलो अशी हळद दळून देतात चक्कीवर. मग हे हळद कशी करायची, तर हां अर्धा किलो करायची असेल तर ती कशी करायची.
म्हणजे अर्धा किलो वगैरे करायची असेल तर कसं करायची?
ही हळद आधी थंड पाण्याने धुवून घ्यायची.
अच्छा, हे पाणी काढून घ्यायचं का?
अशी धुवून झाली की हे हे गरम पाणी केलेलं आहे, खूप उकळायचं नाही, गरम करायचं. या गरम पाण्यामध्ये ही हळद टाकून ठेवायची. आणि आता हे टाकून ठेवल्यानंतर हिला आता सकाळी भिजू घातली तर संध्याकाळी काढायची, संध्याकाळी भिजू घातली तर सकाळी काढायची. तर आता हे फुगली, संध्याकाळपर्यंत फुगणार, तर मग आता याला संध्याकाळी काढायची आणि याला झाकून ठेवायचे संध्याकाळपर्यंत. तर आता आपण मगाशी भिजू घातलेले होते, तर आता संध्याकाळचे हे बघा भिजून तयार आहे. तर हे हे बघा हे बघा हाताने तोडली तर अशी तुटते ती, अशी काढून घ्यायची बाहेर. हे बघा अशी बाहेर काढल्यानंतर याला अशी कापून घ्यायची. आता ही हळद पाण्यातून काढल्यानंतर आपण थोडीशी पाणी सुकू द्यायचं आणि ती आपल्याकडे दगडाचा खलबत्ता असते त्याच्यात पण तुम्ही असं करून बारीक करू शकता, थोडंसं असं वेगवेगळं करू शकता, किंवा आपल्याकडे लोखंडाचा पण खलबत्ता असते त्याच्यात पण तुम्ही करू शकता, आणखी त्याने याचे तुकडे करू शकता. पण आता आमच्याकडे खलबत्ता नसल्यामुळे आम्ही चाकूनी हे बारीक करत आहे. बघा असे
तर मोठा आणि चांगला खलबत्ता असेल तर न हळद भिजवता डायरेक्ट पण त्याचे तुकडे करता येत असेल ना बारीक?
हां आणखी पण होते, कोरड्या याची कराय आपल्याला हळद पाहिजे असेल तर.
हा, कोरड्याचे पण त्याच्यासाठी स्ट्रॉंग काहीतरी पाहिजे, अडकित्ता किंवा मोठा खलबत्ता, नाहीतर मग ही अशी पद्धत.
हां हां पण ही पण चांगली टिकते. हे टिकण्याकरता काय टाकायचं तुम्हाला सांगते मग तयार झाल्यावर हळद.
अच्छा, ठीक आहे, काय खराब नाही. अच्छा, याचे असे बारीक बारीक काप करून घ्यायचे ना.
हम्म म्हणजे हे छान लवकर वाळतं, हे बारीक केल्याने. ठोकळ कापले तर लवकर वाळत नाही. हे बघा अशी छोटे छोटे पीस करून कापले ना की हे लवकर वाळतं. तर आपले आता जे भिजलेली हळखंड होते ते असे छान बारीक करून घेतले. बारीक केल्यामुळे काय होतं, दोन तीन दिवस उन्हात ठेवायचं म्हणजे छान वाळून जाते. आणि हळखंड भिजू घालण्याकरता पाणी जास्त ठेवायचं, म्हणजे ते फुगल्यानंतर ते पाण्यातच राहिले पाहिजे, पाणी कमी नाही पडलं पाहिजे यासाठी.
अच्छा, भरपूर पाण्यात. आणि आता हे एका प्लेटमध्ये वगैरे ठेवून ड्राय करायला उन्हामध्ये ठेवायचं दोन.
हम्म हां हां उन्हामध्ये ठेवून द्यायचे, दोन तीन दिवस वाळवायचे, छान वाळून जातं.
तर हे अशा प्रकारे दोन तीन दिवस उन्हामध्ये ठेवल्यामुळे हे अशी छान अशा वाळलेली आहेत बारीक हळकुंड केल्यानंतर. ना आता हे काय करायचं, मिक्सरमध्ये टाकायची आणि मिक्सरमध्ये टाकल्यानंतर ती बारीक करायची. आणि बारीक झाल्या केल्यानंतर आपल्याकडे जी रवा गाळायची गाणी असते त्याच्याने हे गाळून घ्यायचं बारीक केल्यानंतर.
अच्छा, आणि जे ठोकळ उरते ते मग फेकून द्यायचं का?
हां, मग पुन्हा नाही नाही फेकायची काहीच नाही, पुन्हा ते ठोकं उरलेली पुन्हा बारीक करायची, म्हणजे बारीक करायची आणि पुन्हा गाळणीने गाळून घ्यायची असं.
जेणेकरून छान बारीक अशी हळद मिळेल आपल्याला.
हां, बारीक झाली असं. हां, तर अशा प्रकारे आपली चांगली हळकुंड चांगले वाळले होते तुकडे केलेले. तर अशा प्रकारे हळद छान तयार झालेली आहे. हे बघा, अशी छान बारीक झालेली आहे गाळल्यामुळे.
अच्छा, गाळून घ्यायची.
हां, गाळून घेतल्यामुळे बारीक झाली. ठोकं निघाली वरची वरची की पुन्हा डबल डबल बारीक करत जायचे आणि गाळून घेत जायचे, म्हणजे शेवटी मग काही जास्त उरत नाही, ते पूर्ण होऊन जातं.
हम्म, हम्म. अच्छा.
तर अशा प्रकारे तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, धन्यवाद.